मुख्यमंत्री विशेष निधीतून सोलापूर जिल्ह्याला 5 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर. शिवसेना राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या प्रयत्नातून मिळाली मंजुरी. मुख्यमंत्री विशेष निधीमधून सोलापूर जिल्ह्याला 5 कोटी 50 लाख रुपयांच्या निधीस मंजुरी मिळाली आहे. शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या प्रयत्नातून ही निधी मंजूर झाली आहे, अशी माहिती युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांनी दिली. सोलापूर शहर जिल्ह्यातील विकास कामांबाबत अनेक नागरिकांच्या मागण्या आल्या होत्या. त्यावरून शिवसेनेचे राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागण्यांचे निवेदन सादर केले होते. तसेच वारंवार पत्रव्यवहार करून शासनाकडे पाठपुरावा केला होता. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री विशेष निधीतून सोलापूर जिल्ह्याला 5.5 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर केला. सोलापूर शहरासह विविध तालुक्यांमध्ये या निधीमधून विकास कामे करण्यात येणार आहेत. 5.5 कोटी रुपयांपैकी 2 कोटी रुपये सोलापूर शहराला तर उर्वरित 3.5 कोटी रुपये ग्रामीण भागात विभागून देण्यात आला आहे. सोलापूर शहरातील नवजीवन नगर, जयशंकर तालीम, जांबमुनी सांस्कृतिक भवन, मोदीखाना, न्यू जगजीवनराम झोपडपट्टी, सोरेगाव, बापूजी नगर, कलावती नगर, सोनी नगर, आशानगर, पोस्टल कॉलनी, कृषी colony, Vikasnagar, ESI colony, Sahyadri society, Manjusha society, Gyandeep society, Vishramnagar, lucky society, Vanshitala Devi मंदिर परिसर, आंबेडकर नगर, शिक्षक सोसायटी, पांडुरंग वस्ती, चुनाभट्टी, केशवनगर पोलीस लाईन, महात्मा फुले झोपडपट्टी, चिंतलवार वस्ती, विणकर society, Solapur cooperative society, Vinayak Nagar, Ratnadeep housing society, Shivajinagar येथे विविध विकास कामे करण्यात येणार आहेत. यात समाज मंदिर बांधकाम, संरक्षक भिंत बांधकाम, सार्वजनिक शौचालय दुरुस्ती, कॉन्क्रीट रस्ते, व्यायाम साहित्य व क्रीडा साहित्य देणे, CCTV यंत्रणा बसवणे, पाण्याची टाकी बांधणे, सार्वजनिक बोर मारणे अशा विकास कामांचा समावेश आहे. तर ग्रामीण भागातही कॉन्क्रीट रस्ते, खडीकरण, RO plant बसवणे, गटार करणे, रस्ता डांबरीकरण करणे अशी विकास कामे करण्यात येणार आहेत. या सर्व कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून पुढील आठवड्यापासून या विकास कामांना प्रारंभ होणार आहे. जिल्ह्याच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही, प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे. सोलापूर जिल्ह्यात असलेली तीर्थक्षेत्रे आणि विकसनशील जिल्हा असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर जिल्ह्याबद्दल विशेष आस्था आहे. सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी लागेल तितका निधी देऊ, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे ह्या राज्य प्रवक्त्या शिवसेना.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते.
यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar Women's College of Engineering, Solapur. Shri Siddheshwar Women's Polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar Technological University, Lonere, Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar Women's College of Engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar Women's College of Engineering, Rupa Bhavani Road, Bhavani Peth, Solapur.